नमस्कार मित्रांनो, मी आहे Doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मार्गदर्शन करीत आहे किंवा प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, आजच्या घडीला जर विना औषधी, विना दुष्परिणाम लवकरात लवकर नपुसंकतेसाठी किंवा शीघ्रपतनासाठी किंवा इतर लैंगिक आजारासाठी जर तुम्हाला उपचार करून घ्यायचा असेल तर जर्मनीची नंबर वन कंपनी एन्सेलियर यांनी जे बनवलेलं फोकल शॉकवेव्ह थेरपी या डिव्हाइसचा हे माझ्या क्लिनिकमध्ये येऊन तुम्ही केव्हाही उपयोग करून घेऊ शकता. कारण की माझं आजपर्यंत एक लाखाचा वर माझ्या पेशंटचा असा अनुभव आलेला आहे की within a two three sitting त्यांना इतके छान रिझल्ट आलेले आहेत की यासाठी माझ्याकडं मॉरिशसहून पहिले पेशंट येत आहेत, यू ए ईवरून पेशंट येत आहेत, आपल्या महाराष्ट्राच्या बाहेरचे पेशंट येत आहेत दुसऱ्या प्रांतातले. तर याचा म्हणजे बाहेरचे दूरचे लोक माझ्याकडून जे उपयोग करून घेत आहेत, तर तुम्ही तर माझ्या महाराष्ट्रामधील जे बांधव आहेत जवळ राहता, तर या मशीनचा आणि या थेरपीचा तुमच्या लैंगिक समस्यासाठी कायमस्वरूपी जर तुम्हाला बरं व्हायचं असेल तर आजच माझ्या क्लिनिकला भेट देऊन शॉकवेव्ह थेरपीच्याबद्दल पूर्ण माहिती घ्या, त्याच्याबद्दल पूर्ण खर्च पाणी विचारा आणि काय काय ट्रीटमेंट असतं, कसं सिटिंग घ्यावं लागतं याच्याबद्दल संपूर्ण कल्पना घ्या. त्यानंतर तुम्ही माझ्याकडे हे ट्रीटमेंट घ्या. डेफिनेटली तुम्हाला लवकरात लवकर आणि चांगल्यात चांगलं कमी पैशामध्ये चांगल्यात चांगला उपचार होऊ शकतो. धन्यवाद मित्रांनो.